ही निवडणूक एका व्यक्तीची नसून देशाची, देशाचं भवितव्य आणि दिशा ठरवणारी निवडणूक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मागील 10 वर्षात देशानं मोठी प्रगती केली असून प्रत्येक क्षेत्रात देश पुढे गेलाय, असं डॉक्टर श्रीकांत शिंदे डोंबिवलीत म्हणाले. कल्याण लोकसभेतील डोंबिवलीत महायुतीच्या निवडणूक कार्यालयांचं उद्घाटन सोमवारी करण्यात आलं, तेव्हा खासदार शिंदे बोलत होते. यावेळी शिवसेनेचे कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, माजी आमदार जगन्नाथ अप्पा शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे जिल्हाध्यक्ष माजी खासदार आनंद परांजपे, भाजपाचे कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, रमाकांत देवळेकर, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, विधानसभा प्रमुख संतोष चव्हाण, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, मनसे शहराध्यक्ष राहुल कामत, मनोज घरत, भाजपाचे नंदू परब, शिवसेना महिला आघाडीच्या उपनेत्या विजया पोटे, महिला जिल्हा संघटक लता पाटील, महिला जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, रिपाईचे ज्येष्ठ नेते अण्णासाहेब रोकडे यांच्यासह महायुतीतील सर्व घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.